एकदाही कुठल्याही चाळीत, कुठल्याही वस्तीत, कुठल्याही सोसायटीत लोकांनी असं विचारलं नाही की तुम्ही आम्हाला भेटलेच नाही, आम्हाला बोललेच नाही, आमच्याशी संपर्कच केला नाही, आमचं काम केलं नाही. लोकांनी उलटा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला की बाबा हो, तुमचं आम्हाला काम आवडतं, आम्ही दरवेळेस वेगवेगळ्या पक्षांना काम करतो, आम्ही दुसऱ्यांना मतदान करतो, पण ह्यावेळेस आम्ही माझ्यासमोर शेकडो लोक माहिती आहेत. ह्या आपण ज्या परिसरात आहे हा परिसर एक ठराविक पक्षाचा बालेकिल्ला आहे, पण तुम्हाला ह्या निवडणुकीत दिसेल की उमेदवाराच्या कामामुळे आणि त्यांच्या संपर्कामुळे आपण ह्यावेळेस किती बदल घडलेला असेल. आपण नक्की विजयानंतर परत एकदा भेटू आणि तुम्हाला खात्रीने दाखवून देतो मी ह्या इथल्या याद्यांसहित की आपल्या तिथं मतदानात बदल झालेला असेल. इथं लोकांना ठामपणे मी तुमच्या माध्यमातून एक गोष्ट सांगतो की तुम्ही 5 वर्षासाठी विचार केलेला आहे तो चांगला आहे, कारण तुम्हालाही अनुभव आहे की इलेक्शन झाल्यावर फोन नंबर बदलले जातात, संपर्क बदलला जातो, भेटीगाठी होत नाही. पण बरोबर त्याच्या उलटे आमचे आमदार सिद्धार्थ शिरोळे हे दर रात्री 2 वाजता फोन केला तरी उभे राहतात. भले किती दुर्घटना घडल्या, वडारवाडीत काल कोरोनाच्या काळात आग लागली त्यावेळेस सुद्धा रात्री 3 वाजता उठून येणारे एकमेव नेता, एकमेव उमेदवार आणि एकमेव कार्यकर्ता होते. त्याच्यानंतर सुद्धा आम्ही उठून आले, पण ते 3 वाजता येऊन सगळ्यात पहिले तिथं हजर होते. हे ह्या भागातल्या लोकांना माहिती आहे, त्यामुळे लोक योग्य तो नक्की निर्णय करून आम्हाला बहुमताने विजयी करतील.